पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून संकल्पपत्र नावाचा आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला जाणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 9 वाजता दिल्लीतील भाजप मुख्यालयात पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध करतील. यावेळी भाजप अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे उपस्थित राहणार आहेत. पक्षाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या जाहीरनाम्यात विकास, समृद्ध भारत, महिला, तरुण, गरिबी आणि शेतकरी यांच्यावर भर असेल. पक्ष केवळ तीच आश्वासने देणार जी येत्या काही वर्षात पूर्ण करण्याचा भाजपचा संकल्प असेल. मोदीची हमी विकसित भारत 2047 असं या जाहीरनाम्याची थीम असू शकते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली भाजपचा जाहीरनामा तयार करण्यात आलाय. भाजपला त्यांच्या जाहीरनाम्यासाठी 15 लाखांहून अधिक सूचना मिळाल्या आहेत आणि व्हिडिओ ॲपद्वारे 10 लाखांहून अधिक सूचनांचा समावेश आहे. भारतीय जनता पक्षाने यासाठी निवडणूक जाहीरनामा समिती स्थापन केली होती, ज्यामध्ये 27 सदस्यांचा समावेश होता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे निमंत्रक आणि सहयोजक होते. जाहीरनामा पॅनलच्या सदस्यांमध्ये अर्जुन मुंडा, भूपेंद्र यादव, अर्जुन राम मेघवाल, रिजिजू, शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे, स्मृती इराणी, सुशील मोदी, केशव प्रसाद मौर्य, अश्विनी वैष्णव, धर्मेंद्र प्रधान आणि भूपेंद्र पटेल यांचा समावेश होता. Bureau report, Saprem Marathi.